दिवाळीचा चिवडा उरला असेल तर त्यामध्ये थोडंसं दही नक्कीच घालून बघा, कारण की याआधी कधीही बघितली नसेल किंवा खाल्लीसुद्धा नसेल अशी रेसिपी इथे तयार होते. लहानापासून मोठे सर्वच आवडीनं खातील. अतिशय सोपी आणि झटपट होणारी रेसिपी ही नक्कीच आवडेल. तर त्यासाठी बघा काय करायचं आहे, आपला दिवाळीचा उरलेला चिवडा असेल ना त्यातलाच मी दीड वाटी इथे चिवडा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकतात. हा मी चार जणांना नाश्त्याला पुरेल इतका चिवडा घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथे अर्धी वाटी दही आहे, तर आपल्याला हे अर्धी वाटी न घालता यातलं अर्ध मी दही घालते, म्हणजे दोन चमचे आपण पोहे खायचा इतकं दही वापरू शकतो. आता हे दही आपण यामध्ये घालून घेतले. नंतर मिरचीचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले ते थोडेसे घातलेले. त्यानंतर दोन बारीक कांदे कापून घेतलेले, त्यानंतर एक टॅमॅटो कापून घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला उकडलेला एक बटाटा हा हाताने मॅश करून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हा किसूनसुद्धा घालू शकतात, पण मी हाताने मॅश केल्यावर तो व्यवस्थित मॅश पण झालेला आहे आणि ह्या पद्धतीने तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यात चवीनुसार एक चमचा मीठ घालायचं आहे, थोडासा चाट मसाला घालायचा आहे आणि लाल तिखट घालायचं आहे, त्यामुळे चव अजूनच छान लागते. तसं पण चिवड्यामध्ये सर्व साहित्य असतं आणि चिवडा खूप असा चटपटीतसुद्धा लागतो. आणि आता आपण ह्यामध्ये अजून भाज्या वगैरे ॲड केल्या आणि थोडंसं दही ॲड केल्यामुळे त्याची चव अजूनच छान लागते. तर तुम्ही ही करून बघा घरी, तुम्हाला ही नक्कीच आवडेल. करायला पण खूप सोपी आहे आणि जे घरामध्ये साहित्य आहे त्या साहित्यामध्येच मी तुम्हाला इथे आज करून दाखवणार आहे. बघा कितीही चिवडा असला तरी तुमचा दोन ते तीन दिवसात सर्व फस्त होईल अशी ही रेसिपी आहे. आता बघा मी हाताने व्यवस्थित मॅश करून घेतलेले आणि छान करायचे, जोपर्यंत त्याच्यात छान असा मुटका तयार होत नाही इथपर्यंत आपल्याला ओलसर करून घ्यायचे. जर हे खूप सुकं वाटलं ना तर तुम्ही त्याच्यावरती थोडासा पाण्याचा सबका मारून घ्यायचा आणि नंतर ते तुम्ही त्याचे या पद्धतीने मुटके तयार करून घेऊ शकतात. आता मी छोटे छोटे हातावर आपल्याला मुटके तयार करून घ्यायचे. बघा या पद्धतीने आकार तुम्ही गोल देऊ शकतात किंवा गोल चपटासुद्धा बनवू शकतात. तर आता मी ह्या पद्धतीने छोटे छोटे ह्या पद्धतीने मुटके बनवून घेते. बघा असा आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे आणि एकदम हलक्या हाताने हा मस्त तयार होतोय. बघा छान त्याच्यामध्ये शेंगदाणे वगैरे, कांदा, टोमॅटो, चिवडा सर्व आहे आणि मस्त तयार पण होत आहे हे. आता मी ह्या पद्धतीने आपल्याला हे सर्व बनवून घ्यायचे. पटपट होतात, जास्त वेळ लागत नाही. पटापट आपल्याला हे पाच मिनिटात आपण हे सर्व बन आता आपण हे बनवून घेतोय तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की रेसिपी ही तुम्हाला नक्कीच आवडेल. कारण की ह्या पद्धतीची रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल चिवड्यापासून आणि मला तर वाटतंय माझी रेसिपी झाल्यानंतर तुम्ही ही नक्कीच ट्राय करशाल. आता बघा इथे आपण सर्व ह्या पद्धतीने बनवून घेतोय आणि राहिलेले सुद्धा बनून झालेले. बघा एकसारखे मस्त तयार झालेले, दिसायला खूप छान दिसतंय. असं सुद्धा खाल्लं तरी चव येईल त्याला. तर इथे बघा त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी मक्याच्या पोहे घ्यायचे. बघा हे आता हे सुद्धा माझे दिवाळीचे उरलेले होते, तेच मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि छान अशी बारीक पावडर करून घेतलेली त्याची. हे बघा मस्त असं तयार झालेले, थोडंसं असं दरदरीतच आहे, खूप बारीक पण नाही आहे आणि जाड पण नाही. त्यानंतर बघा दोन चमचे इथे मैदा घेतलेला आहे मी, हा पण माझा दिवाळीचाच उरलेला होता त्यातलाच घेतला आहे. जर मैदा नसेल तर तो तुम्ही इथे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता आणि ह्याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. दोन चमचे मैद्याला या पद्धतीने असं पातळसर मस्त असं बनवून घेतले. ह्याच पद्धतीने बनवून घ्यायचे. बघा छान असं पातळसर तयार झालेलं आहे. इत किती घट्ट किती पातळ ह्या पद्धतीने तयार करून घ्यायचे. तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा या पद्धतीने झाले म्हणजे त्याला आपण जे आपण पोहे मक्याचे बारीक करून ठेवले ते व्यवस्थित चिटकले जाईल. आता आपण जी पेस्ट करून घेतली ना त्यामध्ये हे वाटीमध्ये एक घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने ती पेस्ट वरतून सुद्धा ह्या पद्धतीने सोडून घ्यायची आहे आणि चमच्यानेच आपल्याला हे उचलून जे आपण मक्याच्या लाह्यांची जी बारीक पावडर केलेली त्यामध्ये छान असं घोळून घ्यायचं आहे. सर्व बाजूला व्यवस्थित लागलं पाहिजे आणि मस्त असं दिसतंय बघा. असंच किती छान दिसतंय, त्याला कलरसुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि व्यवस्थित चिटकलेले बघा. ह्याच पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचे सर्व आणि एकदम हलक्या हाताने होतं, जास्त वेळ लागत नाही. आता दोन मिनिटात आपण हे सर्व ह्या पद्धतीने बनवून घेणारे. बघू शकता छान असं पटपट ते बनले जात आहे आणि छान अशी ह्याच पद्धतीने आपल्याला हे सर्व बनवून घ्यायचे आणि जास्त वेळ लागत नाही, पटकन होणारा हा नाश्ता आहे. तर आता आपण हे सर्व बनवून घेतलेले, नंतर आता आपल्याला हे तळून घ्यायचे. तेल छान असं कडकडीत तापून घ्यायचं आहे, त्यामध्ये एक एक करून आपण यामध्ये सोडणार आहे. आता थोडंसं बाजूला येईल पण जास्त हे निघत नाही, त्याचं कोटिंग व्यवस्थित चिटकलं जातं. मी तुम्हाला दाखवणारच आहे तळल्यानंतर कसं तयार होतं आहे ते. तर यामध्ये आपल्याला हे हलक्या हाताने व्यवस्थित आपण हे सोडून घेतलेले आणि हे फास्ट गॅसवरती दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित तळायचे. कमी गॅसवर जर तळले तर ते तेलकट होईल, म्हणून फास्ट गॅसवर तळल्यावर ते व्यवस्थित तळले जातात. आता मी हे पलटी करते, बघू शकतात तेल छान व्यवस्थित कडकडीत तापल्यामुळे ते लगेच मी हलक्या हाताने पलटी करून घेते. आणि तुम्ही बघू शकतात जे कोटिंग आहे आपलं पोह्यांचं मक्याच्या ते निघत नाही आहे, थोडंसं निघालेलं आहे पण जास्त काही निघालेलं नाही, व्यवस्थित हे झालेले आहे. आता आपण हे दोन्ही साईडनी मस्त तळून घेतोय. त्यानंतर मी तुम्हाला त्याचा कलर बघा किती छान आलेला आहे, एकदम मस्त गोल्डन असे त-, तळून तयार झालेले. आता आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. हे बघा, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. या पद्धतीने आपल्याला हे सर्व राहिलेले आपण ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. आता बघू शकतात मस्त असे दिसत आहेत, तसेच खायला सुद्धा खूप सुरेख लागतात. खाताना वाटत सुद्धा नाही की हे चिवड्यापासून बनवलेले. मी तुम्हाला चेक करून दाखवते किती कुरकुरीत झालेले. हे बघा, चमच्याने मी तुम्हाला दाखवते त्याचा आवाज किती क्रिस्पी येतोय, यावरूनच तुम्ही अंदाज लावू शकतात हे किती मस्त असे कुरकुरीत आपले हे कबाब म्हणलं तरी चालेल. हे तयार झालेले चिवड्यापासून तुमचा दिवाळीचा उरलेला चिवडा तुम्ही ह्या पद्धतीने फस्त करू शकतात. आता मी यामध्ये थोडंसं दही यावरून घालणार आहे, त्यामध्ये थोडीशी मी साखर घालून घेतलेली आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर यावरतून थोडंसं घालून घेते. मी तुम्हाला दाखवते, छान असे मी सर्व करते. बघा, दिसायला खूप सुरेख दिसते. तसंच तुम्ही दह्यासोबत किंवा टॅमॅटो केचपसोबत किंवा शेजवान चटणीसोबत तुम्ही हे तुम्हाला ज्याच्यासोबत आवडेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी जर भूक लागली तरी हे चार वाजता तुम्ही करून खाऊ शकतात. इतकी मस्त अशी रेसिपी आहे, लहानांपासून मोठ्यांना सर्वच आवडते. आणि आवाज बघू शकता त्याचा, इतकी क्रिस्पी असे हे आपले उरलेल्या दिवाळीच्या चिवड्यापासून तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू